shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा 21 जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवांची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आपलं आयुष्याचं सोनं हे होणार आहे. आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत ह्या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता पौर्णिमेच्या दिवशी अनेक सेवा आणि उपायसुद्धा केले जातात.
आणि वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या झाडाचं पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे आंब्याच्या झाडाचं. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाहित होतो. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यामध्ये वापर केला जातो आणि आंब्याच्या पानाशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेच्या वेळी मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानानेच आचमन क्रिया केली जाते. आंब्याचे पान शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आंब्यांची 11 पानं आपल्या घरी घेऊन यायची. ही पानं जी आपण आपल्या घरी घेऊन येणार ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची. ती अखंड असली पाहिजेत, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही पानं घरी आणल्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक आंब्याच्या पानावर हळदीने एक एक टिपका हा लावायचा. हा टिपका लावल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला ह्या 11 पानांचं तोरण हे तयार करायचं आहे. मग आपला मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्या उंबरठ्यावर जे आपल्याला हळदीने लेपन हे करायचं आहे. त्यानंतर हे जे तोरण आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. धार्मिक मान्यतानुसार आंबा हे बजरंगबलीचं आवडतं फळ आहे. कोणतीही पूजा, सेवा किंवा उपाय करताना तिथे आंबा किंवा आंब्याची पानं वापरली तर तिथे विशेष बजरंगबलीची कृपाही राहते. त्या ठिकाणी कोणत्याही नकारात्मकतेचा प्रवेश होत नाही. वाईट शक्ती चांगल्या कार्यामध्ये अडथळेसुद्धा आणू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक कार्यात आपल्याला सफलताही प्राप्त होते. त्याचबरोबर आंब्यांच्या पानांना महादेवांनी वरदान दिलं होतं की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणतेही सेवा किंवा उपाय केले जातील त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. त्या घरावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ह्या आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.